एसटी कर्मचाऱ्यांचा काही ठिकाणी काही जिल्ह्यांमध्ये अजूनही संप सुरू आहे, अजूनही त्यांचा काम बंद आंदोलन सुरू आहे, त्यांच्याकरिता ही बातमी आहे. राज्य सरकारला पंधरा दिवसांची मुदतवाढ देण्यात आली आहे. एक एप्रिलला प्रतिज्ञापत्र सादर केलं जाणार होतं, मात्र पाच एप्रिलला प्रतिज्ञापत्रावर सुनावणी होणार आहे. एक एप्रिलला प्रतिज्ञापत्र सादर होईल आणि पाच एप्रिलला प्रतिज्ञापत्रावर सुनावणी होईल. अर्थसंकल्पीय अधिवेशनामुळे प्रतिज्ञापत्र सादर करायला उशीर झाला याची कबुली राज्य सरकारनं दिलेली आहे आणि त्यामुळे राज्य सरकारला फटकारतानाच संपकऱ्यांना सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तुमचा दुखवटा आहे, संप नाही असं म्हणता, मग कामावर रुजू का होत नाही असा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. आझाद मैदानावरून ते आपल्यासोबत उपस्थित आहेत. प्रशांत, काय सांगाल, काय वातावरण आहे? एका बाजूला राज्य सरकारला सुद्धा फटकारलेला आहे, दुसरीकडे कर्मचाऱ्यांनाही प्रश्न विचारण्यात आलेले आहेत.
नक्कीच सुवर्ण, आज हायकोर्टात जी सुनावणी झाली या सुनावणीनंतर एक महत्त्वाची गोष्ट स्पष्ट झाली की एस टी कर्मचाऱ्यांचा जो संप सुरू आहे, दुखवटा सुरू आहे, याला अत्यंत कोर्टानं गांभीर्यानं घेतलंय. राज्य सरकार सातत्यानं मागत असलेली मुदत यावर तर राज्य सरकारला फटकारलंच, पण त्याचबरोबर ग्रामीण भागाची अर्थव्यवस्थेची नाळ जी एस टी जुळत असते ते कामगार जर का संपावर बाहेर आले नाही तर काय, योग्य संघटनांशी चर्चा करा हा सल्ला सुद्धा किंवा यावर सुद्धा कर्मचाऱ्यांचे जे वकील ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यालाही हायकोर्टानं विचारणा केली. एक एप्रिल ही सगळ्यात महत्त्वाची तारीख एवढ्यासाठी मानली जाते की त्या दिवशी घेतलेली मुदत आणि या मुदतीनंतर काय नेमकं ते सादर करतात ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. आझाद मैदानावर आपण बघतोय की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं अनेक आंदोलक या ठिकाणी अजून सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आता कोर्टात नेमकं काय झालं हीच बाजू भूमिका मांडण्यासाठी म्हणून त्यांचे जे वकील आहेत ॲडव्होकेट सदावर्ते तेही या ठिकाणी दाखल झालेत. पण महत्त्वाच्या तीन गोष्टी आपल्याला लक्षात घेतल्या पाहिजेत की खरं तर विधिमंडळाने एक समिती नेमली होती, त्या समितीची एक बैठक झाली होती विधिमंडळामध्ये. विधिमंडळामध्ये तो अहवाल सादर केला जाणार होता, पण तो अहवाल आतापर्यंत सादर झाला नाही. सरकार सातत्यानं मुदत वाढवून मागते हा मुद्दा सुद्धा तितकाच गांभीर्यानं घेतला गेला. औद्योगिक न्यायालयानं सरकारच्या वतीनं सांगण्यात आलं की औद्योगिक न्यायालयानं हा संप बेकायदेशीर ठरवला आहे, तर त्याची जी आदेश आहे कॉपी ती सुद्धा कोर्टानं हजर व्हायला सांगितली. तर त्याच वेळेस जस्टिस काथावाला यांनी मात्र हा संप बेकायदेशीर नसल्याचं एस टी कर्मचारी आंदोलकांच्या वकील ॲडव्होकेट सदावर्ते यांनी सुद्धा सांगितलं.
नक्की प्रशांत
एकंदरीत दोन्ही बाजूंनी आज सुवर्णा.
प्रशांत काही क्षणासाठी आपल्याला थांबवते, कारण आजूबाजूचा घोषणाबाजीचा सदावर्तेंचा आवाज इतका येतोय की आपला आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये. पण ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण काय नेमकं सुनावणी दरम्यान घडलं त्यावर नजर टाकूया.
एसटी कर्मचाऱ्यांना तुर्तास दिलासा दिला गेलेला नाही. सुनावणी दरम्यान काय घडलंय ते आपण वाचूया. एसटी महामंडळाच्या विलिनीकरणाबाबत कॅबिनेटनं अजून कोणताही निर्णय घेतलेला नाही असं सरकारी वकिलांनी सांगितलं. सोबतच राज्य सरकारला अजून पंधरा दिवसांची मुदत मिळावी अशी विनंती सुद्धा सरकारी वकिलांनी केली. तर एसटी कर्मचाऱ्यांचे वकील विधानसभेमध्ये एसटी बाबत काहीही चर्चा नाही, छापेमारी प्रकरणात मंत्री व्यस्त आहेत असं एसटी कर्मचाऱ्यांचे वकील म्हणाले. एकशे सात कर्मचाऱ्यांनी आतापर्यंत आत्महत्या केलेल्या आहेत, याबाबत कोणतीही चौकशी करण्यात आलेली नाही असंही एसटी कर्मचाऱ्यांच्या वकिलांनी म्हटलं. संपकरी कर्मचाऱ्यांना आझाद मैदानात कोणत्याही सुविधा दिल्या जात नाहीत. सरकारी वकील म्हणाले, संप चालू राहिला तर मार्ग नाही निघणार. औद्योगिक न्यायालयात सुद्धा संप बेकायदेशीर ठरवला आहे. सरकारी एसटी कर्मचाऱ्यांचे वकील म्हणाले, आत्महत्या रोखण्याकरता सरकारनं काहीतरी करायला हवं. तर सरकारी वकील म्हणाले, औद्योगिक न्यायालयानं संप बेकायदेशीर ठरवलाय, संपामुळे आर्थिक नुकसान सुद्धा होत आहे. ग्रामीण भागातील नागरिक संपामुळे सर्वात जास्त प्रभावित झालेले आहेत. आम्ही कामगारांवर कारवाई केली पण ते गरजेचंच होतं. एसटी कर्मचाऱ्यांचे वकील सदावर्ते म्हणाले, न्यायमूर्ती कथावाला यांनी ऑर्डर पास करताना कोणतीही कठोर कारवाई करू नका असं म्हटलेलं होतं, तरी सरकारनं कारवाई करणं हा कोर्टाचा अवमान आहे. हायकोर्ट म्हणाले, आत्महत्या करणं हा काही उपाय नाही. एसटी कर्मचाऱ्यांचे वकील म्हणाले, आम्ही संपावर नाही, आम्ही दुखवट्यात आहोत. हायकोर्टाने लगेच प्रश्न विचारला, संपावर नाही तर मग कामावर परत का जात नाही? एकीकडे कर्मचारी आत्महत्या करत असताना राज्य सरकार निर्णय घ्यायला विलंब का करत आहे असं सुद्धा हायकोर्टानं म्हटलंय. कर्मचारी संघटनेला तुम्हीही विचारा, कर्मचाऱ्यांना योग्य सल्ला द्या. हायकोर्टानं म्हटलंय, राज्य सरकारने एक एप्रिलला प्रतिज्ञापत्र सादर करावं. राज्य सरकार एसटी कर्मचाऱ्यांबाबत काय निर्णय घेणार याबाबतचं प्रतिज्ञापत्र एक एप्रिलला सादर करायला हवं आणि पुढील सुनावणी पाच एप्रिलला होईल. नेमकं आज सुनावणी दरम्यान काय झालं त्याच्याविषयी ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहत होतो. आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग आपल्या सोबत आहेत, ते आझाद मैदानातून थेट आपल्या सोबत आहेत. प्रशांत, काही क्षणापूर्वी आपण फार महत्त्वपूर्ण माहिती देत होतात, मात्र घोषणाबाजी, सदावर्तेंचा आवाज यामुळे आपला आवाज थेट आमच्यापर्यंत पोहोचत नव्हता. काय सांगाल सविस्तर? आत्ताचं वातावरण अजूनही थोडंसं तणावाचंच दिसतंय आझाद मैदानावर.
नक्कीच सुवर्ण, आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र महाराष्ट्रामधल्या दोनशे पन्नास डेपोमध्ये अजूनपर्यंत फुल फ्लेज काम सुरू झालं नाही आहे. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये असलेला जो एस टी क-, संपकरी जो आहे कर्मचारी तो अजूनही आझाद मैदानावर आहे. आणि आपण जर का बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून एस टी कर्मचारी मोठ्या संख्येनं आझाद मैदानामध्ये गोळा व्हायला सुरुवात झाली आहे. सरकारच्या माध्यमातून सरकारी वकिलांनी ज्या काही गोष्टींचा खुलासा केला त्यामध्ये आतापर्यंत विधिमंडळाने एक समिती नेमली होती, त्या समितीचा अहवाल सुद्धा विधिमंडळात अजूनपर्यंत आला नाही, कॅबिनेटची मंजुरी मिळत नाहीये. एक एप्रिलपर्यंत अजून मुदतवाढ मिळावी पंधरा दिवसांची, या गोष्टीवरनं कोर्टानं त्यांना फटकारलं, आणखीन फटकारलं आणखीन त्याचबरोबर की जर का एस टी कर्मचारी, अ, जर का कामावर आले नाही तर काय, हा प्रश्न सुद्धा कोर्टानं विचारला. त्या विषयावर सुद्धा एस टी कर्मचाऱ्यांचे जे वकील आहेत ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांना सुद्धा तितकेच कोर्टानं विचारणा केली की या प्रकारे तुम्ही अजूनपर्यंत एस टी कर्मचारी कामावर का येत नाहीये.
हम्म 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 हम्म
तर एकशे सात कर्मचाऱ्यांच्या ज्या आत्महत्या झालेल्या आहेत त्याला जबाबदार कोण? जस्टिस काथावाला यांनी आतापर्यंत कोणताही हा संप बेकायदेशीर नाही अशा प्रकारची भूमिका मांडल्याचंही गुणरत्न सदावर्ते यांनी स्पष्ट केलं.
होय.
एकंदरीत दोन्ही बाजूंनी आज ज्या पक्षांची बाजू मांडली गेली, पण कोर्टानं जी आज भूमिका आज घेतली आहे, एकंदरीत कोर्टाने या संपाला अत्यंत गांभीर्याने घेतलंय.
हम्म हम्म हम्म
औद्योगिक न्यायालयानं हा संप बेकायदेशीर ठरवल्याचं ज्यावेळेस आर्ग्युमेंट सरकारी वकिलांनी केलं तर त्याच वेळेस कोर्टानं ते जर का बेकायदेशीर ठरवलं तर त्याचा आदेश कोर्टात सादर करा याची सुद्धा त्यांना मागणी केली.
नक्की.
याचमुळे तीन गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या येत आहे की एस टी कर्मचाऱ्यांचं जे आंदोलन आहे ते आता निर्णायक बोर्डवर येऊन ठेपलेलं आहे.
हो.
एकीकडे सुरू असलेलं अधिवेशन, या अधिवेशनाच्या पटलावर सुद्धा जी समिती अहवाल मांडणार होती तोही अजूनपर्यंत मांडला गेला नाहीये. सरकारने पुन्हा एकदा मागितलेली मुदतवाढ, आणखीन त्याचबरोबर ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था ज्या एस टीवर अवलंबून आहे ती एस टी बंद असल्यामुळे अनेक महाराष्ट्रातल्या लोकांचे होत असलेले हाल, पण त्याचबरोबर एस टी कर्मचाऱ्यांच्या वाढत असलेल्या आत्महत्या आणि त्यांना सुद्धा पन्नास लाख रुपये कॉम्पेन्सेशन मिळावं याकरता सरकारनं भूमिका ठोस घ्यावी यावर सुद्धा आज कोर्टामध्ये जोरदार आर्ग्युमेंट झालं.
होय.
एक एप्रिलला सादर होणारी जी मुदत नंतरचा अहवाल.
नक्की. आणि त्यामुळेच आजचा दिवस महत्त्वाचा ठरला. प्रशांत, तुर्तास धन्यवाद, आपण सविस्तर माहिती दिली त्याबद्दल. गुणरत्न सदावर्ते सुनावणीनंतर संवाद साधताना पत्रकारांशी काय म्हणाले, त्यांनी काय प्रतिक्रिया दिली ती आपण आता पाहणार आहोत.
आज पळकुटी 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 वेळ काढी वेळ काढी वेळ काढी भूमिका. आज माननीय न्यायालयाने पुन्हा तंबी दिली की पुढच्या सुनावणीच्या आधी अफिडेव्हिट द्या. आज सरकार पुन्हा रिकाम्या हातानं आणि सांगत आणखीन वेळ द्या, आणखीन वेळ द्या. कष्टकऱ्यांचा मृत्यू झाला तीनशे पन्नास कोविडचा, त्यांच्या पन्नास लाखाच्या संदर्भातल्या क्लेमचा दोन दिवसात अर्ज घ्या आणि तातडीने ते क्लेम पूर्ण करा.
तर एसटी कर्मचाऱ्यांना आता संप मिटवावा लागेल असं भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील म्हणाले.
दत्ता सामंतांच्या संपामध्ये कशी लाखो घरं उद्ध्वस्त झाली हे मी डोळ्यांनी पाहिलं, अनुभवलं. एस टीचा संप संपला नाही तर पुन्हा एक लाख संसार उद्ध्वस्त होणार आहे. आणि म्हणून मी अजितदादांना विनंती केलेली आहे की श्रेय सगळं तुम्हीच घ्या, परंतु काहीतरी मार्ग यातला काढायला पाहिजे. कारण आता जर तुम्ही काही मार्ग काढला तर कर्मचारीसुद्धा दोन पावलं मागे जातील. सातवा वेतन आयोग देणं आणि त्यानिमित्ताने जे सरकारी कर्मचाऱ्यांना ते एस टी कर्मचाऱ्यांना असा निर्णय करणं, ह्याच्यातून काही सोल्युशन निघेल, मार्ग निघेल आणि पुन्हा एकदा एस टी सुरू होतील. कारण एस टीच्या कर्मचाऱ्यांचे हाल आपल्याला दिसत आहेत, ग्रामीण जनतेचे हाल तर भयंकर आहेत.